Hi friends, good morning. तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजच्या व्लॉगमध्ये आम्ही होल डे पूर्ण काय काय करतो मी ते या व्लॉगमध्ये टाकणार आहे. तर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण आम्हाला कळवा. So let's go. झोपा झोपा झोपा.
बाबा.
बाय बाळ.
बाबा.
बेबी. हे लावू का? ट्रॉली लावू? ट्रॉली लावू? खेळ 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 खेळ. बाय. Okay okay. त्यानंतर इथे ओजस निघाला आहे स्कूलला जायला.
चला आम्ही चला.
Thank you, thank you बोल.
Thank you बोल मम्माला. ओके.
बाय.
चला.
टिफिन खा बेटा, टिफिन खाशील ना?
यम्मी घेतली का टिफिनला?
टिफिनला यम्मी दिली हा. मला थांबवून ठेवतो ना तो तिथे.
चला.
बाय ओजू.
बाय कर मम्माला. आम्ही दीदीला घेऊन येतो मग. बाय बाय कर, दीदीला घेऊन येतो.
बाय. इकडं बघ, इकडं बघ ना.
मम्माला सांग. मम्माला दीदीला घेऊन येतो.
बाय. ललायचे नाही हा, ललायचे नाही.
नो.
आणि जा.
A few moments.
राहतो.
काय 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 बनवलं गेलंय सांग त्यांना.
आपल्याकडे इथं बॉल बनवला गेलेला आहे, इथं वीट बनवली गेलेली, इथं क्यूब बनवला गेलेला आहे, इथं रिंग्स बनवली गेलेली, इथं बिस्किट बनवलं गेलेलं आहे आणि सिलेंडर बनवलं गेलेलं आहे.
आणि तुझ्या हातात काय?
माझ्या हातात हाय कोण.
ओके. आता त्याच्यानंतर काय बनवायचं आपल्याला? Plate and bowl.
दे मी बनवतो.
प्लेट बनव बरं, मी बाउल बनवते.
हा, तू बॉल बनव छोटासा.
येते का तुला प्लेट बनवता?
पाहते ना आता येते का नाही, कारण की आधी तर कधी असा प्रोजेक्टच नाही भेटला. पिठाने कधी काही बनवणार ना.
बघू. छान जमतोय तुला आकार प्लेटचा.
प्लेट अँड ब्लाउल असं दिलंय.
बाउल, बाउल, छोटं बाउल. बाउल आपण
ब्लाउल त्याच्यात ना सूप टाकायचं राहतं देवाला बाउल आहे.
व्यवस्थित आकार द्यावा लागेल.
इथं
वाव, छान डिश बनवली का शोनू प्लेट.
हा जास्तच मोठी बनली गेली का.
हे बाउल बघ बरं.
बाउल बी नीट बनवावं लागेल.
आता काय बनवायचे? हट. हट बनवते मी. ते मी हट बनवते आणि ह्या हटचा खालचा भाग रेडी झालाय आणि त्याच्यावरती
हे ठेवायची झोपडी. तर मी झोपडी इथं बनवणार आहे आता. चला झोप.
तू काय व्हील बनवते का?
हा, मी वरचं हे बनवते आहे झोपडीच्या.
बनवले ना ते स्क्वेअरला हे स्क्वेअर असं जोडायचं, म्हणजे झोपडीचा आकार तयार होईल. ओके, नको ते हे होतंय, मोठं झालं. बघू इकडे. आणि हे
आता बरोबर झालं, आता बरोबर झालं.
बघू इकडे. आणि हे आहे ना, हे असं याच्यावरती ठेवायचं.
थांब थांब, मी ठेवते, थांब. मम्मी, त्या याला आकारच नाही दिला आपण.
झाली का हंट तयार छान?
अगं, इथं आकार देते, थांब, मी देणार.
हम्म, हम्म. ओके. इकडच्या साईडला पण कर. तिकडे सिलेंडर गेलं.
जाऊ दे, सिलेंडर मला बनवता येतं. किती सिम्पल आहे सिलेंडर तर. हे तर मीच बनवलेलं सिलेंडर आहे. आपल्याला जास्त वेळ लागून झाला, एकच तास आहे आपल्याला स्कूलसाठी, तर पटपट करून घेतलं.
तुला तयारी करायची ना अजून, आंघोळ करायची. वाव, इथे हंट रेडी झाले बघ.
आंघोळ नाही ना, आंघोळ झालेली आहे माझी.
झाली आहे.
हा, झालेली आहे.
आता काय बनवायचंय? व्हील, बास्केट आणि फिश. ओके, हा सर्कल बनवला का तू?
बास्केट. आता सर्कलमध्ये आपण कसं ते झेंडाच्या सर्कलमध्ये राहतं, तसंच आपण हे बनवणार. व्हील्स कसे राहतात व्हील्स?
व्हील बनव. हा, ओके.
मम्मी.
सो इथे व्हील्स बनवतोय आम्ही. सलोनी, सिलेंडर कुठे गेलं? सिलेंडर तू तोडलं तू?
नाही, आता परत बनवते ना ते काय.
सिलेंडर बनवते का? किती वेळ लागतोय रे बनवायला?
हा, स्कूल तिथे पूर्ण ती स्कूल जी आहे ना, ती हे बी होऊन जाईल, सुटून बी गेली ना तरी बी आपण इथे हेच करत राहू.
नाही झालंय आता. आता काय राहिलंय माहिती का?
आता फिश.
आता फक्त बास्केट आणि फिश. हे व्हील बघ झालंय तयार. याला सेंटरला आपण काय करू,
मम्मी, मला बास्केट येतं, मला बास्केट येतं, मला बास्केट येतं, मला बास्केट येतं.
इकडून कसं दिसतंय हे व्हील?
थांब, मी माझा बॉल बनवतो.
थांब एक मिनिट. हे घे ना, हे घे.
नाही, हा मला येतो ना, याचा परफेक्ट आहे.
ओके, झालं का रेडी व्हील? छान झालं ना?
हा, ते झालं. तू बनवलेलं आहे ते छानच दिसतंय का? किती सुंदर दिसतंय ते.
हे बघ, हे व्हील रेडी झालंय. आता काय बनवायचंय? बास्केट. ओके, हे इथे बास्केट रेडी झालंय आणि हा फिश. सो इथे सलोनीचे सगळे जे शेप्स होते ते सर्व रेडी झालेले आहे. आणि आता सलोनी ते स्कूलला घेऊन जाणार आहे ना शनू?
A few moments.
जातो नाही जात का?
नाही ना.
एवढं टेन्शन का बरं येतो? जाताना तर खूप फ्रेश जातो तू.
नाही.
इकडे बघ.
नाही ना.
नाही अंगो माझी शोनी, तुला स्कूल नाही आवडत का बेटा? स्कूल नाही आवडत?
मम्मी.
हो मम्मी गो. पोट दुखतं का? पोट दुखतंय? पप्पांना सांगू आपण. शूज काढ.
बघ तर पप्पा काय करताय. दे आवाज दे पप्पांना, आवाज दे पप्पांना.
A few moments.
Dance क्लासला सोडतोय, त्याच्यानंतर थोडंसं बाहेर चाललोय आम्ही. तर चला भेटूया तिथे गेल्यानंतर.
चला मम्मा का.
आणि ओजसला नानीकडे सोडणार आहे. छी, तोंडात नाही घालायचं, छी. So let's go. शणूचे पप्पा पण रेडी झाले. त्यानंतर मी इथे टॉप वगैरे घ्यायला आलेली होती शॉपला.
एक मिनिट गिर गया.
कसं वाटतं?
छान वाटतंय.
हा एक घेतलाय ना,
हम्म. हा पण मस्त रिच आहे.
हा क्रॉप टॉप आहे.
हा पण रिच वाटतोय.
आणि हा ब्लॅकवाला, हा एक क्रॉप आहे.
नाही नाही, वा उलटा कर. हा, बरोबर आहे.
बरोबर आहे, फ्रंट साईड आहे.
हे दोघं छान आहे बरं का. हे दोघं पण आणि हा पण छान. आता याच्यात एक डार्क भेटलं तर झालं काम मग.
का बरं घेते पण तू? का बरं नाही?
तिथं ते थांबले आपल्यासाठी. कोण?
इथे शॉपिंग केल्यानंतर आम्ही आमची आवडती सँडविच खाण्यासाठी आलो होतो इंडियन बुटीक जवळ. ओजसला आणि सलोनीला केक आणलाय, तर हे केकचे हाल बघा काय झाले.
ओजसने डायरेक्ट उलटा करून टाकला, इकडे लागून गेला, इकडे.
A few moments.
ओजू आहे बघ, शेतातल्या केळी बघ. किती दिवस लागतील याला पिकायला? आता केळी खूप मोठे ना हो बाप्पा ही.
3-4 दिवस.
आपण ट्राय करून पाहू ना चिप्सला. इथं आता हे केळी पिकायला टाकायचे आहे,
हा केळी पिकाच्या टाकण्याच्या पहिले आपण यांचे चिप्स बनवू पाहू, जे बाहेर भेटता. मीठ तिखट, हा मी मिठाचे वेगळे बनवू, म्हणजे जे फिकट राहतं ते वेगळे बनवू मिठाचे, आणि जे तिखट वगैरे राहतात ते वेगळे बनवायचे.
घरी ट्राय करून पाहू. ते चिप्स सगळे एक साथ तळायचे राहता, मग आपल्याला जसं तिखट
म्हणजे एवढे मिठाचे बनतील, एवढे बनतील.
नाही ग सलोनी, आपण पहिले हां वन बनानाचा पहिले ट्राय करू, मग ते कसे होता काय मग नंतर बघू.
आपण ट्राय करू वन चिप्सचा, आपण पहिले ट्राय करू
आता ते पहिले पिकायला टाकायचे आता.
वन. हा आपण याला पिकायला टाकूया.
हे बघ इथं या टोप टप काय गोणी ठेवली आहे आणि त्याच्यावर कागद वगैरे ठेवून आणि ते आता पिकायला घड ठेवायचे.
केल्यावर हे पहा, असे एक एक घेऊन पहिले आपण ट्राय करून पाहू चिप्स बनाना.
हे सर्व शेतातले केळी निघाली आहे.
केळ्या आहे. आपल्या केळ्या आहे. हा, पण त्या अजून पिकल्या नाही आहे. पिकल्या काढायला पाहिजे होत्या पण.
सो फ्रेंड्स, तुम्हाला आजचा आमचा व्लॉग कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.